नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की काव्या अभ्यास करत असते, तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजवते आणि इतक्यात ती विचार करते की कोणाला असेल या वेळेला, म्हणून आता दरवाजावरची बेल वाजली म्हणून ती दरवाजा उघडते तर तिथे मात्र डिलिव्हरी बॉय आलेला असतो. तर ती म्हणते की मी काहीच ऑर्डर केलेलं नाही, परंतु तो म्हणतो की ऑर्डर इथलीच आहे. आणि तेव्हा मात्र तेवढ्यात तिथे तिची मैत्रीण येते, ती म्हणते मी ऑर्डर केली आहे. मग मात्र ती डिलिव्हरी बॉयला सॉरी म्हणते, माहीत नव्हतं दादा, ठीक आहे. आणि असं म्हणून ती पार्सल घेते. त्यानंतर आता ती म्हणते काय मागवलं आहेस खरं तर तू मला सांग तरी, आणि सांगितलं काय नाहीस. तेवढ्यातच आता ती सांगू लागते अगं गोड मागवलं आहे. तर आता काव्या खूप खुश होते, ती म्हणते मला खूप इच्छा होती गोड खायची. आणि तेवढ्यात ती म्हणते काय मागवलं आहे. तर आता तिची मैत्रीण म्हणते तूच उघडून बघ. त्यानंतर मात्र ती पार्सल उघडून बघते तर त्यामध्ये रसगुल्ला असतो. रसगुल्ला बघून मात्र आता तिला फार त्रास होतो, तिला जीवाची आठवण येते कारण जीवाला रसगुल्ला आवडतो. तर दुसरीकडे आता ती जोरातच तो डब्बा आपटून तिथून निघून जात असते. तर मात्र तिची मैत्रीण तिला थांबवते. तेव्हा मात्र ती म्हणू लागते की मला वाटलं होतं तू हा रसगुल्ला खाशील किंवा नाही खाशील यावर मी डिसिजन घेणार होते. तेव्हा मात्र ती म्हणते म्हणजे तुला काय म्हणायचं होतं. तर आता मात्र ती सांगू लागते जर तू हा रसगुल्ला खाल्लाच नाही ना तर तू मूव्ह ऑन होऊ शकत नाही, तुला सतत त्याची आठवण येईल. तेव्हा आता लगेचच ती म्हणते हो माहिती आहे मला, पण मला थोडा वेळ हवा, मी नक्कीच काही दिवसानंतर किंवा काही वेळानंतर माझ्यामध्ये एवढा बदल होईल की या रसगुल्ल्याला बघून माझ्या तोंडाला पाणी सुटेल, पण आता मात्र हे रसगुल्ल्याला बघून माझ्या डोळ्यात पाणी येईल असं काही करू नको. आणि असं म्हणून ती दुखावून तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र मानिनी बोर्डवर नंदिनी, जीवा, काव्या, पार्थ यांचं नाव लिहून त्यांच्याबद्दल विचार करत असते. तिला प्रत्येकाचे क्षण आठवत असतात. नंदिनीबद्दल तिला आठवतं की जळतं लाकूड जीवाने हातात घेतलं होतं, हे मात्र ती तिथे लिहिते नंदिनीच्या कॉलममध्ये. दुसरीकडे गुरुजींनी जीवाबद्दल सांगितलेलंही तिला आठवतं की जीवाच्या मनामध्ये कुठलं तरी दुःखाचं काव्य आहे. तिसरी गोष्ट, काव्याने वटपौर्णिमेची पूजा केली होती, काव्याचा बदलता स्वभाव हे पण लिहिते. चौथी गोष्ट मात्र पार्थ हे त्याच्या मनामध्ये काहीच नसतं, त्याच्या जे मनात असतं ते त्याच्या होटावर असतं, म्हणून त्याच्यावर संशय घेण्यासारखं काहीच नाही असं मात्र ते विचार करते. पण या तिघांच्या मनात जे काही आहे ना ते शोधून काढलं पाहिजे आणि तेही विक्रमला न कळता. ही माझी शोध मोहीम मी आता सुरूच ठेवणार, जोपर्यंत मला या तिघांच्या मनात काय चालू आहे हे कळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही असं मात्र ती मनाशी म्हणते. दुसरीकडे मात्र नंदिनी सोफ्यावर झोपण्याची तयारी करते, कारण घरातले सगळेजण झोपले असतील आता असा विचार करते, कारण आता माहित नाही अजून किती रात्र मला इथं झोपायचं आहे. इतक्यात विक्रम ऑफिसवरनं परत येतो तर लगेच घाईघाई नंदिनी उशी आणि बेडशीट मात्र सोफ्याच्या खाली लपवते. तेव्हा आता पटकन हातामध्ये पुस्तक घेते आणि इकडे विक्रम तिला विचारतो, काय गं अजून जागीच का? तर तेव्हा ती म्हणते, काही नाही बाबा, पुस्तक वाचत बसले होते जरा. तर विक्रम म्हणतो, चांगलं आहे, दिवसभर सगळ्यांसाठी वेळ काढते, आता स्वतःसाठी वेळ काढलं उत्तम गोष्ट आहे. त्यानंतर विक्रम मात्र आता तिच्याशी गप्पा मारत असतो. तेवढ्यातच ती म्हणते, सॉरी बाबा. तर आता तो म्हणतो, हो माहिती आहे मला, काव्या माहेरी गेली आहे ना, पण माझी आई प्रिन्सिपल होती, ती आम्हाला नेहमी म्हणायची की काही मुलं असतात अशी, काही तुझ्यासारखी शांत असतात तर काही काव्यासारखी वाढ असतात, एवढं काही टेन्शन नाही घ्यायचं त्याचं. आता आमच्या पार्थ आणि जीवाचंच बघ ना, जीवाची बायको जर घर सोडून गेली असते ना तर त्याने अख्खं घर डोक्यावर घेतलं असतं, पण आमचा पार्थ बघ किती शांत आहे. तर तेवढ्यात आता लगेचच नंदिनी विचार करू लागते. त्यावर आता विक्रम म्हणतो, म्हणजे आमची बायको वगैरे पण जागेवर आहे की नाही? तर लगेचच आता नंदिनी म्हणते, हो आहे, आई रूममध्ये आहे. तर तेवढ्यात विक्रम म्हणतो, ठीक आहे, तू वाच पुस्तक, मी जरा पार्थला भेटून येतो. तर तेवढ्यातच आता लगेच तो पार्थच्या रूमच्या दिशेने जातो. इकडे नंदिनीला अजून टेन्शन येतं, आता बाबा पार्थच्या रूममधनं बाहेर येईपर्यंत मला काही इथनं हलता येणार नाही आणि झोपता पण येणार नाही, वाट बघावी लागेल थोडी. दुसरीकडे पार्थ मात्र काव्याचं क्रीम लावून तिची आठवण काढत असतो. तेवढ्यात तिथे विक्रम येतो आणि त्याला भानावर आणतो, काय चाललं आहे तुझं? आणि तेव्हा मात्र आता तो सांगतो की काही नाही बाबा, हे नाईट क्रीम आहे, हे बघा असं लावायचं. तर तेव्हा तो म्हणतो, ते ठीक आहे, ते कळलं मला, पण बायकोची आठवण येते म्हणून ना तू केव्हापासून लावायला लागला हे? मला माहिती आहे हे तिचंच असेल ना. तर तेव्हा तो होकार देतो, हो बाबा, हे त्यांचंच क्रीम आहे. तर आता विक्रम सांगू लागतो, तुला माहित नाही, मी पण जेव्हा तुझी आई माहेरी जायची ना तेव्हा मात्र तिचा परफ्यूम काढून घ्यायचो हळूच तिच्या बॅगेतनं आणि तो मात्र लावायचो. तेव्हा मात्र पार्थ म्हणतो, काय सांगतात बाबा तुम्ही? आणि आता तो म्हणतो, हो मग असंच कधी कधी मी लपून तिच्या घरी जायचो, कधी दूधवाला भाजीवाला वगैरे बनवून. आणि अशी आयडिया मात्र तो पार्थच्या डोक्यात भरवतो आणि जातोच. आता मला खात्री आहे माझी बायको अजूनही माझी वाट बघत असेल. आणि तेवढ्यात मात्र तो तिथून निघून जातो. दुसरीकडे काव्या अभ्यास करत असते, तर इकडे अनिशा पण खूप घोरत असते आणि आता काव्या डोक्याला हात लावते की हे पार्थ देशमुखचे सारखे माणसं मला सगळीकडे का भेटतात? ही अनिशा काही त्यांची जुळी बहीण आहे का? कसली घोरते आहे ती? तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजते. आता कोण आला असेल? आता परत हिने काही ऑर्डर तर नाही केलं ना, म्हणून ती तिला जागा करून विचारते. तर तेव्हा ती म्हणते, नाही ग बाई, आधीच रसगुल्ला ऑर्डर केला तर तुझा मूड खराब झाला, मी नाही काही ऑर्डर करणार आता. आणि असं म्हणून आता दरवाजाची बेल वाजते म्हणून घाईघाईत काव्या दरवाजा उघडायला जाते. तेव्हा मात्र दरवाजावर कुरिअर बॉय आलेला असतो आणि हे बघून आता ती म्हणते, काय आहे? तर त्यानंतर मात्र तो व्यक्ती सांगू लागतो की तुमच्या आर्किटेक्ट बुकेने पार्सल पाठवलं आहे. तेव्हा ती घेण्यास नकार देते, परंतु तो म्हणतो, नाही घ्यावं लागेल, कारण की आम्हाला पुढे जायचं आहे, ऑर्डर द्यायची आहे. तर इतक्यात मात्र ती ते पार्सल घेते कारण तिला संशय आलेला असतो. त्यानंतर दरवाजा बंद केला जातो आणि आता दरवाजा बंद करताच पार्थ मात्र खूप खुश होतो. पण लगेचच काव्या त्याच्या फोनवर फोन करते आणि त्याच्या फोनवर फोन आलेला असतो काव्याचा फिसकारलेली मांजर. तर तेव्हा मात्र आता लगेचच काव्या पुन्हा दरवाजा उघडते आणि विचारू लागते, काय मग तुमचा चेहरा वगैरे दाखव मला. तर पार्थ नकार देतो म्हणून आता ती स्वतःच त्याची टोपी वगैरे काढते, मास्क काढते आणि तुम्ही इथं काय करता आहे असं म्हणून चिडून विचारते. तेव्हा मात्र आता लगेचच तो म्हणतो, अहो माझ्या बाबांसारखंच मी करतो आहे. तेव्हा मात्र आता तो म्हणतो, मी साध्या वेशात आलो असतो तर तुम्ही मला घरात घेतलं असतं का? आता मात्र ती म्हणते, ठीक आहे मग आता जा तुम्ही पटकन. क तो म्हणतो दूध, कॉफी, चहा काहीतरी द्या, परंतु ती नकार देते, तुम्ही जाओ इथनं कोणतरी बघेल. तर तो म्हणतो का आपलं लफडं वगैरे आहे का? तर आता ती त्याच्याकडे आश्चर्याने बघते. पुढे तो म्हणतो, म्हणजे आपलं रीतसर लग्न झालंय ना, मग उलट मी तुमच्यासाठी स्वीट घेऊन आलो. हे बघून लोकांनाही फारच स्वीट वाटणार आहे. तेवढ्यातच आता तिची आई येते आणि तुम्ही इथे आणि असं म्हणत आता लगेचच चला घरामध्ये या असं म्हणतात. तुम्ही दरवाजात का उभे आहे? तर पार्थ मात्र खुश होतो आणि काव्या डोक्यावर हात मारून घेते. दुसरीकडे नंदिनी झोपलेली असते. तिच्या हातातलं पुस्तक खाली पडणार इतक्यातच जीवा तिथे पोचतो आणि ते पुस्तक सांभाळतो आणि तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. त्यानंतर तिच्या अंगावर पांघरूनही टाकतो आणि मात्र तो जेव्हा तिथून निघून जात असतो तेव्हा तिच्या ओढणीचा दोरा मात्र त्याच्या घड्याळाला अडकतो आणि त्यामुळे जीवा तिथेच उभा राहतो. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता काव्यासाठी जीवा लेटर लिहितो की आपण पुन्हा एकत्र येणं कधीच शक्य नाही, आपण आता एकत्र यायलाच नको आणि आपलं नातं काही सुरूच होणार नाही असं मात्र तो काव्यासाठी पत्र लिहितो आणि तो तिथून निघून जातो आणि ते पत्र मात्र बेडवरच असतं. दुसरीकडे मात्र आता पार्थला काव्यासोबत बोलत असते तेव्हा ती म्हणत असते, एकतर माझं रिडिंग ग्लास पण नाहीये आणि ते मात्र आता पार्थ तिला देतो. तर त्यावर आता त्याच्या हातात रिडिंग ग्लास बघून आता ती लगेचच तो त्याच्या हातातून घेते. दुसरीकडे जे पत्र जीवानी लिहिलेलं असतं काव्यासाठी ते मात्र नंदिनीला सापडतं आणि नंदिनीचा आता मोठा गैरसमज होतो की जीवाला माझ्यासोबतचं नातं टिकवायचं नाहीये असा गैरसमज मात्र आता नंदिनीच्या मनामध्ये निर्माण होतं. पण ते पत्र मात्र जीवानी नंदिनीसाठी नाही तर काव्यासाठी लिहिलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.